नमस्कार, माझं नाव जयसिंग शंकरराव खोत. मी मूळचा म्हणजे कसा कोल्हापूरचा होतो, पण हातकणंगल्यामध्ये मी गेल्या पंचवीस वर्षे माझा हॉटेल व्यवसाय मी चालू केलं. हॉटेल व्यवसाय चालू करत असताना मला बरेचसेच लोकांचे असं सेवा करायची मला सेवा मिळाली की माझ्या येणाऱ्या गिरायकांना मी माझ्या अन्नदाताच्या सेवेतून मी त्यांना पुरवठा करू शकतो. त्यातनं माझा धंदा वाढवत गेला. त्यातनं माझ्या मुलग्याला आवड लागली जनतेची, जनसेवेची. मग एक मग ध्येय घेतलं. जसं मी माझ्या गिरायकांना मी अन्न पुरवठा करतो आहे, पाणी पुरवठा करतो आहे, चहा पाणी देतो आहे, हे स सेवा आहे, हे माझ्या हातातून होऊ शकते. बरं, तू बी काय कर, जनतेसाठी कर, असं म्हणत असताना त्याला बी ओढ लागली. आणि गेले बरेच वर्ष, एक पाच सहा वर्ष तर ह्या क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये तू घुसला, त्याला ओढ निर्माण निर्माण झाली. तर मी माझ्या कष्टाच्या मनगटावर किंवा कष्टाच्या बलावर मी माझ्या मुलग्याला या भागातून विकास करण्यासाठी आणि तुझं ध्येय भागासाठी, लोकांसाठी दे, लोकांची जनसेवा कर, यासाठी मी त्याला या माझ्या भागातून उभा केलेला आहे. तरी माझ्या बंधू बंधू नागरिकांनो, याला पूर्ण सपोर्ट चांगला तुमचे भाऊ समजून, मुलगा समजून त्याला चांगला तुम्ही मत मतदान देऊन त्याला विजय करावं, अशी माझी वडील या नात्यानं मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो की ह्यो कार्य केल्याशिवाय राहणार नाही. हे जे आम्ही तुम्हाला मी बाप या नात्यानं देऊ शकतो.